आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
तळपायाची आग अक्षरशः डोक्यात जाईल असा एक भयानक गुन्हा कल्याणमध्ये घडल्याचे उघडकीस आले आहे. तरुणाने एका अल्पवयीन मुलीला भुलवून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर तिचा व्हिडिओ रेकॉर्ड करून त्या साहाय्याने तिला ब्लॅकमेल करत तिच्यावर वारंवार अत्याचार करण्यात आला. एवढंच नव्हे तर तो व्हिडिओ आपल्या मित्रांना पाठवला आणि त्या मित्रांनीही त्याच व्हिडिओच्या साहाय्याने तिला पुन्हा ब्लॅकमेल करत त्या अल्पवयीन तरुणीवर सामूहिक अत्याचार केल्याचा भयानक प्रकार कल्याणमध्ये घडलाय. तब्बल पाच महिने सुरू असलेल्या या घृणास्पद प्रकारामुळे ती मुलगी गर्भवती राहिली. मात्र आरोपींनी तिला गर्भपात करण्यासही भाग पाडल्याचे उघड झाले आहे. पीडित मुलीच्या कुटुंबियांसमोर नको तो व्हिडिओ आल्यावर हा सगळा प्रकार समोर आला आणि ते हादरलेच. मात्र आपल्या मुलीला न्याय मिळवून द्यायचा हा निर्धार करत तिच्या कुटुंबियांनी पोलिसात धाव घेतली. या प्रकरणी कल्याणमधील महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी विरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सात आरोपींना अटक करण्यात आली असून आठवा अद्याप फरार आहे. पीडित मुलगी कल्याणच्या महात्मा फुले पोलीस स्टेशन हद्दीतील परिसरात तिच्या आईसोबत राहते. तिचा एक नातेवाईक तरुणही त्याच भागात राहतो. काही महिन्यांपूर्वी त्या नातेवाईक तरुणाने पीडितेला इंस्टाग्रामवर मेसेज केला, चॅटिंग केलं आणि विचारलं, तुझ्याकडे बॉयफ्रेंड आहे का? पीडितेने नकार दिल्यानंतर तो म्हणाला, मी तुला बॉयफ्रेंड मिळवून देतो. त्यानंतर त्या तरुणाने पीडितेची एका तरुणाशी ओळख करून दिली. त्या दोघांची मैत्री झाली, प्रेम जडलं. त्या तरुणाने पीडितेशी शरीरसंबंध ठेवले आणि त्याचा व्हिडिओही रेकॉर्ड केला. त्याच व्हिडिओच्या आधारे त्याने तिला ब्लॅकमेल करत अनेकदा संबंध ठेवले. एवढेच नव्हे तर त्या नराधमाने तो व्हिडिओ त्याच्या इतर काही मित्रांना देखील पाठवला. त्या तरुणांनी पीडितेला सरळ कॉन्टॅक्ट करत त्या व्हिडिओबद्दल सांगत तिला धमकावलं आणि तिच्यावर सामूहिक अत्याचार केला. या प्रकरणी यांनी कल्याणच्या महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत तक्रार दाखल केली. त्या आधारे पोलिसांनी आरोपी मुलांविरोधात गुन्हा दाखल केला. आतापर्यंत सात जणांना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. मात्र एक आरोपी अद्यापही फरार आहे. यामुळे संपूर्ण कल्याण शहरात प्रचंड खळबळ माजली आहे.
अलिगेशन होतं का ते एक्स वाय झेड नावाची एक अ, तरुणी, तिचं वय आहे ना सतरा वर्ष तीन महिने, त्याच्यानुसार तिचं जन्मतारीख एकोणीस सहा दोन हजार आठ आहे. तर तिचं असं म्हणणं आहे का ती अ, मुरबाड इथली आहे, पण सध्या राहायला ती अ, आपल्या चिकनघरी इथे राहते. तर तिचं असं म्हणणं आहे का ती च- चिकनघरला असताना तिचा एक अ, नातेवाईक आहे राहुल भोईर, याने तिला इंस्टाग्रामवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि ती फ्रेंड रिक्वेस्ट तिने एक्सेप्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये तिने कॉल केला, त्यांनी कॉल केला, त्याच्यानंतर त्यांनी बोलचाल केली तिच्याबरोबर आणि मग त्यांनी विचारलं का बाबा तुला बॉयफ्रेंड आहे का? तर ती नॅचरल ती बोलली नाही बॉयफ्रेंड नाही. मग त्याचं असं म्हणणं आलं का मी तुला बॉयफ्रेंड नाही तर मी तुला एक बॉयफ्रेंड बरोबर सोबत भेट करून देतो, असं करून दोन नंबरच्या आरोपीशी भेट करून दिली का हा तुझा बॉयफ्रेंड म्हणून हा खूप तुला प्रेम करील, हा तुझ्याबरोबर याच्याबरोबर तू बॉयफ्रेंड याला बनवायला. त्याच्यानंतर मग ते आरोपी नंबर एक दोन तीन चार पाच छे सात आठ आरोपी टोटल. या आठ आरोपींनी चेन वाईज तिच्याबरोबर सेक्सुअल रिलेशनशिप केलं वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या लॉजमध्ये. त्याच्यानंतर ती प्रेग्नेंट झाली, त्याच्यानंतर मिसकॅरेज केलं, अशी एंटायर स्टोरी. आता कोर्टापुढं आणलेले सात आरोपींना आणलेले. आता याच्यामध्ये जे जे सी आर नंबर आहे हा जो I P सीचे जे सेक्शन आहे पहिलेचे I P सीचे एकशे सव्वीसचा दोन, जो बी एन एसचा तीनशे एक्केचाळीस आहे, त्याच्यानंतर I P सीचा तीनशे साठ आहे, जो बी एन एसचा एकशे सदोतीस आहे, त्याच्यानंतर तीनशे चोपन्न आहे, त्याच्यानंतर तीनशे शहात्तर आहे, तीनशे शहात्तर डी आहे, तीनशे शहात्तर दोन आहे आणि तीनशे बारा आहे मिसकॅरेज. म्हणजे एवढ्या लोकांबरोबर सेक्शुअल रिलेशनशिप केल्यावर ती गरोदर राहिली, अशी स्टोरी. त्याच्यानंतर मिसकॅरेज केलं. आता ती ज्युएनाईल आहे, सतरा वर्ष तीन वर्षाची आहे म्हणून सेक्शन लावले, चार लावले, पाच लावले, आठ लावले, बारा लावले. आता पाच का लावले तर गँग रेप आहे म्हणून हे पाच सेक्शन लावले. आता याच्यामध्ये I T act लावलेत, यांनी बरोबर सेक्शुअल रिलेशन करताना ते व्हिडिओ शूटिंग केली आणि ती व्हिडिओ शूटिंग सेंड केली, अशी स्टोरी आहे, अशी स्टोरी आहे. हे एंटायर जेवढं सांगितलं ना असं आमच्यावर फक्त असा एक आमच्यावर एक चा हे लावलेलं आहे की ह्या ह्या कलमाखाली यांनी क्राईम केलं आहे. अजून ते झालं नाही. फक्त ह्या याची व्हेरिफिकेशन व्हेरीफाय कधी होईल, जेव्हा चार्जशीट येईल, त्याच्यामध्ये एंटायर एव्हिडन्स येईल, त्यावेळेला कळेल खरंच मिसकॅरेज झाले का नाही, खरंच त्याच्यामध्ये तिच्याबरोबर व्हॉट्सअपवर चॅटिंग होती का, तिला लॉजला घेऊन गेले का, ती सतरा वर्ष तीन महिन्याची आहे का, ती नर्स आहे का. जर आता बी ए जर जर असं बघितलं का तो जो तिने जो कोर्स सांगितला आहे जी एन एम हा तीन वर्षाचा कोर्स आहे आणि दुसरा जी एन एमचा सेकंड आहे माइल्ड वाईफ हा दोन वर्षाचा आहे. त्याच्यामध्ये सतरा वर्ष कंप्लीट आणि बी एस सी तो सायन्सचा स्टुडंट लागतो. म्हणजे तिने ज्या त्या मुलीने जे सांगितले त्या मेहरबान कोर्टाला मी मेन्शनिंग केलेलं आहे का फक्त व्हिक्टीमचं वय जेवढं व्हेरीफाय करून घ्यावं. जर ती बारा तिचं जर ज जन्मतारीख सतरा वर्ष सात महिने म्हणजे सोळाच्या जास्ती, सतरा वर्ष सात तीन महिन्याचे तर सतरा वर्ष तीन महिन्याचे तर फक्त तिचं तिचं एज जरा व्हेरीफाय करून घ्यावं, संबंधित पेपर्स बघावेत, त्यांचे डॉक्युमेंट्स घ्यावेत. त्याच्यानंतर तिथं पण त्या सगळ्या गोष्टीसाठी मेहरबान कोर्टाने तीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी लिहिले. आरोपींनी ज्या गाडींमध्ये घेऊन गेले किंवा मोबाईल सीज वापरलेत ते मोबाईल सीज करायसाठी आणि त्या जे गाड्या वापरल्यात ते सीज करायसाठी त्यांना सात दिवसाची पोलीस कस्टडी दिली. आता त्यांना तीस तारखेला मेहरबान कोर्टात हजर करतील.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.